LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
जिल्हा बँकेच्या माध्यमातून काही वर्षांपासून मोठा भ्रष्टाचार सुरू आहे. सहकार कायद्याचं उल्लंघन करून वेगवेगळ्या पद्धतीनं चुकीची कर्ज वेगळ्या प्रायव्हेट लिमिटेड कंपन्यावरती त्या संस्था चालवण्यास देणं, असा शेकडो कोटी रुपयाचा भ्रष्टाचार हा बँकेच्या माध्यमातून सुरू आहे की तात्काळ हे संचालक मंडळ बरखास्त करावं.
सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक मंडळ बरखास्त करा, तसेच बँकेवर प्रशासक नेमा यासह अनेक प्रमुख मागण्यांसाठी आमदार गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोत यांनी सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेवर चाबूक मोर्चा काढला. आमदार गोपीचंद पडळकर आणि माजी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांच्या नेतृत्वाखाली या चाबूक मोर्चाला सुरुवात झाली. जिल्हा बँकेतील गैरकारभार करणाऱ्यांना जयंत पाटील पाठीशी घालत असल्याचा आरोप करण्यात आला. बँकेत झालेल्या गैरकारभाराचे जयंत पाटील हेच म्होरक्या असल्याचा आरोप आमदार गोपीचंद पडळकर यांनी केला होता. तसेच बँकेकडून आता चारशे पदांची नोकरभरती करण्याचा प्लॅन असून त्यासाठी मोठ्या प्रमाणावर संचालकांकडून पैसे घेत तसेच बँकेकडून आता चारशे पदाची नोकरभरती करण्याचा प्लॅन असून त्यासाठी मोठ्या प्रमाणावर संचालकांकडून पैसे घेतले जात असल्याचा आरोपही करण्यात येत आहे. मागच्या नोकरभरतीमध्ये संचालकांच्या जवळचे पण बँकेत काम करण्यासाठी पात्र नसणारे उमेदवार नेमणूक झाल्याचा आरोप देखील पडळकरांनी केला आहे. Nasir Sayyad, LOKKALAM news, Sangli.
Sangli जिल्हा बँकेच्या माध्यमातून काही वर्षांपासून मोठा भ्रष्टाचार सुरू आहे. सहकार कायद्याचं उल्लंघन करून वेगवेगळ्या पद्धतीनं चुकीची कर्ज वेगवेगळ्या सहकारी संस्थांना देणं, ती बुडवणं आणि परत त्या संस्था बँकेनं गरज नसताना विकत घेणं आणि परत कोणताही करार न करता त्याच लोकांना वेगळ्या प्रायव्हेट लिमिटेड कंपन्यावरती त्या संस्था चालवण्यास देणं, असा शेकडो कोटी रुपयाचा भ्रष्टाचार हा बँकेच्या माध्यमातून सुरू आहे आणि तो अठ्ठ्याऐंशीच्या चौकशी अंतर्गत निष्पन्न झालेला आहे. आणि म्हणून आज आमची मागणी आहे सरकारकडं की तात्काळ हे संचालक मंडळ बरखास्त करावं. मागचं संचालक मंडळ आणि हे संचालक मंडळ यांच्यावरती गुन्हे दाखल करावेत, त्यांच्याकडून त्यांच्यावरती जबाबदारी निश्चित करून त्यांच्याकडून त्या सगळ्या कर्जांची वसुली व्हावी, कारण तो सभासदांचा पैसा आहे, शेतकऱ्यांचा पैसा आहे आणि त्यांना तुरुंगात टाकावं आणि एक चांगला प्रशासक अधिकारी हा जिल्हा बँकेवरती नेमणूक करावा, अशी आमच्या आजच्या मोर्चाची मागणी आहे.